या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा संपवून भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे हे सायंकाळी सव्वा चार वाजता सोलापुरात दाखल झाले. त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी जोरदार तयारी केली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती रंगभवन सभागृहात भाजप वॉरियर्सची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला भाजपचे आमदार, पदाधिकारी आणि वॉरियर्स यांच्याशिवाय बाकीच्या इतर लोकांना प्रवेश नव्हता. मोदी गॅरंटीड आणि भाजपनं केलेल्या सर्वसामान्यांसाठीच्या विविध योजना, विकासाची कामं जनसामान्यांपर्यंत पोहोचवा आणि उमेदवार कोणताही असला तरी भाजपचं जोमानं काम करा, त्याचा ताळेबंद ठेवला जाईल, अशा प्रकारची वक्तव्य बावनकुळे यांनी केल्याचं कळतं.
मोदीजींच्या नेतृत्वावर सोलापूरकराच्या जनतेला विश्वास आहे आणि त्यामुळं प्रत्येक सीट आम्ही एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकू, ती Solapur असो की सातारा असो.
Solapur चे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील उद्या दुपारी डीपीडीसीची बैठक आणि करणार होम मैदानावरील कृषी महोत्सवाचं उद्घाटन. राज्यात कोरोनाचे नवीन सदोतीस रुग्ण आढळले. शासनानं केली टास्क फोर्सची पुनर्रचना.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
अक्कलकोटमधील कुरनूर धरणात काही केल्या पाणी पोहोचेना, मात्र राजकीय लढाईतून उजनी धरणातील पाणी संपवण्याचं कारस्थान, पाणीसाठा आला सतरा टक्क्यांच्या खाली. खासदार निंबाळकर यांच्या कामाचं कौतुक केलं म्हणजे त्यांना तिकीट मिळेलच असा अर्थ लावणं चुकीचं, चंद्रकांत बावनकुळे यांनी केलं महत्त्वाचं वक्तव्य. राज्यातील इतिहास प्राध्यापकांचे तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी सोलापुरातील वीरतपस्वी शाळेत होणार राज्यस्तरीय अधिवेशन. पाचशेपेक्षा जास्त प्राध्यापक सहभागी होणार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता: शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
विविध मागण्यांसाठी गेल्या चोवीस दिवसांपासून सुरू आहे अंगणवाडी सेविकांचं आंदोलन. सन दोन हजार चोवीस या नवीन वर्षात शेअर बाजारात छप्पन्न कंपन्या आणणार आपला I P O. राज्य सरकार एम एम आर डी एच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील न्हावा शिवडी सागरी सेतूजवळ उभारणार तिसरी मुंबई. एकशे चोवीस गावांचं केलं जाणार भूसंपादन. देशात सध्या आहे तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ. आधीच्या तुलनेत सातशे पंधरा वाघ वाढले, मात्र दोनशे तीन वाघांचा झाला मृत्यू. सोलापुरातील सुलाखे टेलर्स यांच्या तसंच वसंत विहार इथं राहणाऱ्या सुधा अळ्ळीमोरे यांच्या निवासस्थानी झाली नंदीध्वजांची पूजा.
Balaji Sarovar Premiere New Year twenty twenty four Bollywood swag at Balaji Sarovar Premiere. D J Rio and Priyanka Raut, live band with Divij Roy. Bollywood theme, unlimited foods and beverages, midnight countdown, kids activities, tattoo artist and selfie booth. Sunday thirty-first December twenty twenty-three, time seven thirty p m to one a m. For registrations, please contact double seven four three eight three double five six four, triple seven four zero two six zero one zero, triple seven four zero two six zero one two and triple seven four zero two six double zero two.
Prakash Shendge यांनी केली घोषणा, म्हणाले ओबीसींचे वीस जानेवारीपासून प्रत्येक जिल्ह्यात होणार आंदोलन. राज्यातील चारशे एकोणसाठ बांधकाम प्रकल्पांनी वेळ न पाळल्यानं महारेरानं ठोठावला एकशे सदोतीस कोटींचा दंड. बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये होणाऱ्या राम मंदिर सोहळ्यासाठी व्ही आय पीच्या यादीमध्ये राज ठाकरे यांचं स्थान, तर उद्धव ठाकरे यांना स्थान नाही. जरांगे पाटील म्हणाले, वीस जानेवारीला मी चटणी भाकर सोबत घेऊन अंतरवाली सराटी इथून मुंबईला समाज बांधवांसह पायी निघणार. देशविरोधी कारवाई केल्यामुळे केंद्र सरकारनं मुस्लिम लीगवर जम्मू काश्मीरमध्ये घातली बंदी.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
उत्तर प्रदेश राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून टाटा मोटर्सला मिळाले सोळाशे अठरा डिझेल बस चेसिस पुरवठ्याचं टेंडर. भारतीय शेअर बाजारानं प्रथमच गाठला तब्बल एकाहत्तर हजार सहाशे सेन्सेक्सचा टप्पा. सहा हजार कोटींच्या महादेव बेटिंग ॲप घोटाळा प्रकरणातील प्रमुख सूत्रधार चंद्राकर याला दुबईमध्ये घेण्यात आलं ताब्यात. लवकरच भारतात आणून केली जाणार अटक. पुण्यातील विमाननगर परिसरात एकापाठोपाठ एक दहा घरगुती सिलेंडरचे स्फोट झाल्यानं पसरली घबराहट. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.